दिवाळीचा सण आहे आणि आपल्याला असं वाटतं की खव्याच्या करंज्या परफेक्ट आल्याच पाहिजेत. तर आज मी खव्याच्या करंजीचे सारण कसे परफेक्ट बनवायचे व सारण जास्त दिवस टिकण्यासाठी काही टिप्स आणि ट्रिक्स सांगणार आहे. त्या टिप्स आणि ट्रिक्स फॉलो करून एकदा ही रेसिपी नक्की करून पहा आणि करंज्याचे पीठ कसे मळायचे हेही दाखवणार आहे. ह्या टिप्स आणि ट्रिक्स वापरून करंज्या संपेपर्यंत क्रिस्पी आणि कुरकुरीत राहतील. तर व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा. रेसिपी आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला साहित्य पाहूया. नमस्कार, स्वागत आहे तुमचे संगीतास किचनमध्ये. आज आपण खोव्याचे कानोले पाहणार आहोत. तर त्याचे सारणाचे साहित्य पाहूया. हे खवा घेतलेला आहे मी, अर्धा किलो आहे. 1 चमचा इलायची पावडर आहे, अर्धी वाटी रवा घेतलेला आहे, थोडेसे ड्रायफ्रूट्स आहेत, 1 वाटी मी पिठी साखर घेतलेली आहे आणि थोडेसे किसलेले खोबरे 1 वाटी घेतलेले आहे आणि 2 चमचे तेल हे तूप लागणार आहे. कढई तापलेले आहे, आधी सुक्का रवा भाजून घ्यायचा. रवा चांगला भाजून घ्यायचा, मध्यम गॅस ठेवायचा. कढई तापली की फुल गॅस ठेवू नका. आणि रवा खव्यात का घालतात तेही मी सांगणार आहे. नुसत्या खव्याच्या केल्या ना की बिघडतात करंज्या. हा रवा आता छान भाजलेला आहे, रवा काढून घेते. आता थोडेसे तूप घालून ड्रायफ्रूट्स तळून घ्यायचे आहेत. ड्रायफ्रूट्सही थोडे छान भाजून तळून घ्या, म्हणजे करंज्या लवकर खराब होत नाहीत. तळले आहेत छान, आता काढून घेऊया यालाही. ड्रायफ्रूट्स तळून घेतलेले आहे, याच्यातच थोडंसं तूप घालून खोबरं भाजून घ्यायचं आहे. खोबरे हलका ब्राऊन कलर येस्तोवर भाजायचे. हे पहा, खोबरंही छान भाजलेलं आहे. असं छान ब्राऊन कलर येस्तोवर भाजायचे, जास्त भाजायचे नाही, नाहीतर करपलेगत लागतील. चला तर आता काढून घेऊया.
खवा घेतलेला आहे आणि कढई गॅसवर चढवलेला आहे, पण जास्त कढई तापून द्यायची नाही, नाही खवा टाकल्या टाकल्या कढईला खोवा चिटकू शकतो, त्यामुळं हलकी गरम आहे तोपर्यंतच टाका. कढई बिलकुल जास्त तापून द्यायची नाही, नाही सुरुवातीलाच खोवा सगळा चिटकेल कढईला. आणि सतत हलवत राहायचं आहे याला. हे पहा, मस्त छान भाजलेला आहे. असा भाजायचा, असा कलर आला पाहिजे याला आणि कमीच गॅसवर भाजायचा आहे. हे पहा, आणि खोवा भाजायला मला ना 20 मिनटं लागलेले आहेत कमी गॅसवरती पण. आणि कमीच गॅसवर भाजायचा आहे, तेव्हा खालून लागणारी नाही आणि व्यवस्थित भाजून निघेल. आणि हे पहा, भाजल तसा फुगतोय छान, पण कमी गॅसवर भाजायचा म्हणजे फुगतो छान. तर मी आता गॅस बंद करते. आता हे थंड होऊन द्यायचं आहे. आपण पीठ मळून घेणार आहोत. मैदा घेतलेला आहे मी एवढा, तुम्हाला जेवढा बनवायचा असेल तेवढा हे करू शकता. आणि तूप आणि थोडंसं मीठ लागणार आहे. सगळ्यात पहिल्यांदा भांडं एक घेऊया. मी परत घेतलेले आहे. आता मैदा घालून घ्यायचा त्याच्यात. मैदा चाळून घ्या तुम्ही, आणि मैदा चाळून घेतल्यानंतर गाठीवर राहत नाहीत. थोडंसं मीठ टाकायचं, मिठाने स्वाद भरपूर चांगला लागतो. स्वादानुसार घाला. तूप घालायचे. तूप मी 2 चमचे घातलेले आहेत, लागेल तसे घालणार आहे. सुरुवातीला 2 चमचे घातलेले आहेत. आणि हाताने चांगले चोळून घ्यायचे, त्याला चांगले चोळायचे म्हणजे गाठी राहत नाहीत. आणि जरी गाठी जरी राहिल्या तरी तुम्ही अजून एकदा मैदा चाळून घ्या, म्हणजे मळायला छान होतात आणि करंज्याही छान होतात. तूपच घाला, तेल काही घालू नका. तेल घातलं तर चांगल्या होणार नाहीत. तूप घातल्यानंतर एकदम क्रिस्पी कुरकुरीत होणार आणि फोडी येणार नाहीत तळताना करंज्या. दोन्ही हातानं चांगलं चोळून घ्यायचे आणि मुठीत बनतंय का बघायचे आणि त्या हिशोबाने तूप घालायचे. चोळून चांगले बघा, जर मुठीत बनत असेल मुठी तर मग ठीक आहे पीठ आपले, मग तूप घालायची काही गरज नाही. मला ते दावला नाही, व्हिडिओ स्किप झाला आहे माझ्याकडून. तर चला आता मळून घेऊया. थोडं थोडं पाणी घालूनच मळायचे आहे. चांगले चोळून घ्या हातावरती आधी मग मळून घ्यायचे.
थोडं थोडं पाणी घालून मळून घ्यायचं आहे. जास्त एकदम पाणी घालू नका. आपल्याला डो जास्त ना पातळ पाहिजे ना खूप जास्त घट्टही नको. पातळ केलं तर करंज्या तळताना फोड येतील त्याला, म्हणून व्यवस्थित मळून घ्यायचं. हे पहा, मी असं छान मिक्स करून घेतलेलं आहे. जास्त याला मळती बसायचं नाही, छान मिक्स करून घ्यायचं फक्त. असं करायचं, जास्त पातळी नाही आणि जास्त घट्टही नाही. याला आता अर्धा तास रेस्टवर ठेवायचं, कारण का तर अर्धा तास ठेवल्यानंतर एकदम पीठ चांगलं होतं. झाकून ठेवायचं. तर मी आता हे थंड होस्तोवर पीठ मळून घेतलेले आहे आणि थंड झाले शेवटी मळायचंही नाही. हे पहा किती छान बनलेलं आहे. कमी गॅसवर भाजलं ना की तूपही छान सुटतं आणि छान बनतं. चला तर आता मिक्स करून घेऊया. भांडं घेतलेलं आहे, याच्यात आधी आपण खवा असा सर्व असा सुट्टा करून घ्यायचा. पूर्ण गाठी फुटल्या पाहिजेत. गरम गरममध्ये थोड्या गाठी फोडला ना खवा की गाठी नाहीत होत. मग अजून गरमच आहे थोडा. आणि हे सारण एक महिना याला काहीही होत नाही. एकदम चांगलं भाजलं ना कमी गॅसवर सगळं जिन्नस चांगले भाजून घ्यायचे. आणि फ्रीजमध्ये ठेवलं तर मग काय 2-2.5 महिने म्हटलं तर छान राहतं, काहीसुद्धा होत नाही सारणाला. तुम्ही थोडं थोडं ताजं ताजं करून खाऊ शकता. मग सारण असलं की थोडं पीठ मळलं की झालं. आता हे मी फोडून घेतलेलं आहे. खोबरं घालायचे, रवा सगळ्या शेवटी घालायचा. ड्रायफ्रूट्स आहेत, हे रवा ठेवलेला आहे, शेवटी घालायचा रवा. हे पहा, वेलची पावडर. हे पहा छान मी आता गाठी सगळ्या फोडून घेतलेल्या आहेत. तर साखर घालायची. साखर जसं तुम्हाला गोड आवडते तशी घाला. चाळून घ्या पिठी साखर असली तर, गोड आवडीप्रमाणे घाला साखर. आणि आता सगळ्या शेवटी मग आपण रवा टाकणार आहोत. हे पहा, रवा सगळ्या शेवटी का टाकायचा की जर खोव्याला थोडं पाणी सुटलेलं असेल तर रवा पाणी शोषून घेतं, त्यामुळे रवा सगळ्या शेवटी टाकायचा. रवा सुरुवातीला अजिबात मिक्स करायचा नाही. साखर मिक्स केल्यानंतर मग मिक्स करायचा, मग एकदम फडफडीत सारण होतंय चांगलं. जे पण काही खोव्याला पाणी सुटलेलं थोडं बहुत राहिलेलं असतं ते आता रवा सगळं शोषून घेते. हे पहा छान बनतोय. आता आपण करंज्या तयार करूया.
अर्धा तास झाकून ठेवलेलं मी. पुन्हा एकदा चांगलं मिक्स करून घ्यायचं पीठ. तर चला गोळे बनवून घेऊया. छोटे छोटे गोळे बनवायचे. तर हे पहा, मी एवढा घेतलेला आहे गोळा बनवून. तुम्ही लहान मोठा केवढाही घेऊ शकता. आणि चला आता लाटून घेऊया. साचा आहे, साच्यात जेवढे बसेल तेवढे मी लाटणार आहे. आणि लाटताना तेल पीठ काही लावायची गरज नाही याला, कारण का तर आपण तुपाचं प्रमाण घातलेलं असते व्यवस्थित, त्यामुळे. असा एक साचा घेतलेला आहे, त्याच्यात घालून घेते. तर मी आता 1.5 चमचा सारण घालून घेते याच्यात. तुम्हाला बसेल तेवढे घालू शकता. व्यवस्थित दुमडून घ्यायचे. असं साचा असल्यानंतर ना व्यवस्थित दुमडून घ्यायला लागते, नाहीतर करंजी फाटू शकते. आणि असं पलटून व्यवस्थित दाबून घ्यायचे, म्हणजे उकलत नाही तळता नाही. आणि राहिलेलं पीठ काढून घ्यायचे, तळता नाही उकलल्या नाही पाहिजेत. हे पहा अशा निघतात, खूप छान बनतात साच्याने. अजून एक लाटून दाखवते, लाटून घेऊया. हे पहा लाटून घेतलेले आहे. हातावरती करून दाखवते तुम्हाला एक. हातावरती व्यवस्थित घ्यायची, तिन्ही बोटाच्या मध्ये मधलं बोट असते ना तिथं दुमडून घ्यायची आणि सारण भरायचे. सारण बसेल इतकंच भरा व्यवस्थित आणि दुमडून घ्यायचे व्यवस्थित. अंगठा आणि तर्जनी कडेला ठेवायची, व्यवस्थित दुमडून घ्यायचे. हे पहा अशा छान बनतात हे. आपण याला आता डिझाईन काढून घेऊया. फोक चम्मच घ्यायचा आणि डिझाईन काढून घ्यायचे याला. चम्मच घेऊन असं दाबायचे असे कडने. लक्षात ठेवा, व्यवस्थित दाबून घ्या, नाहीतर करंजी फाटू शकते. असं दाबून घ्यायचे व्यवस्थित. दाबून घेतले की मागल्या ह्याने दांडक्याने त्याला कट करायचे, थोडं थोडं हे करून. त्याची डिझाईन खूप छान बनते तशी कट केली की. व्यवस्थित छान कट करून घेतली की व्यवस्थित डिझाईन बनते. हे पहा, चमच्याच्या मागल्या दांडक्याने त्याला कट करायचे आहे आणि पुन्हा इकडून तिकडून सारून घ्यायचे, फुल तयार होते त्याने. तर असंच करून घ्यायच्या. तुम्हाला आवडेल तर असंही करू शकता. मी तर आता साच्यानेच करून घेणार आहे हे. सर्व अशा नाही बनवणार, एक दोनच बनवून दाखवते तुम्हाला. असेच करून घ्यायचे, छान बनतात.
व्यवस्थित बनवून घ्यायचे, फुटले नाही पाहिजे आणि डिझाईनही दिसली पाहिजे असं करून घ्यायचे, म्हणजे व्यवस्थित छान दिसते दिसायलाही. करताना काळजीपूर्वक करायला लागतं एवढंच. असं फुलच तयार होतंय व्यवस्थित. हे पहा, मी आता बनवून घेतलेलं आहे. आणि जरी वाटलं आपल्याला की डिझाईन व्यवस्थित बनत नाही तर पुन्हा एकदा काटा चम्मचने हे करून घ्यायचे आणि कट करून घ्यायचे. हे पहा छान बनते. हे पहा डिझाईन खूप छान बनते, खूप छान दिसायला दिसतात. साचा नसला अशा बनवल्या तरी चालतात. तर मी बनवून घेतलेले आहे. अजून एक बनवून दाखवते तुम्हाला. लाटून घेणार आहे.
जास्त पातळ बिलकुल पीठ मळू नका, नाहीतर लाटताना प्रॉब्लेम होईल.
हेही लाटून घेते आणि हे आता अशीच मी पळपोटावर ठेवून तुम्हाला दाखवते कशी बनवायची ते. तर आता लाटून घेतलेले आहे. बिलकुल तेल आणि पीठ लावायची गरजही नाही. लाटून घेतलेलं आहे. तर पळपोटावर ठेवलेलं आहे मी. पसरून व्यवस्थित ठेवायचे आणि आपल्याकडच्या बाजूला सारण घालायचे एका साईडला, म्हणजे करंजी दुमडताना सारण पसरत नाही अजिबात. चला तर आता दुमडून घेऊया. व्यवस्थित सारण घालून घ्यायचे आणि दुमडून घ्यायचे. दुमडून व्यवस्थित दाबून घ्यायचे. खूप चम्मचने आता डिझाईन काढून घेतलेली आहे. तर चला आता डिझाईन काढून घेऊया. हे पहा, मी आता बनवून घेतलेलं आहे. दुसरी बनवून दाखवली, छान बनतात. तेल तापले का पाहूया. थोडंसं पीठ टाकून बघायचं, तापलेलं आहे. जास्तही तापवायचं नाही, कमी गॅसवरच पीठ टाकले कळतं आपल्याला टेम्परेचर तेलाचं. म्हणजे कमी कडलेलं तेल असलं ना त्याच्यात टाकल्या करंज्या की फोड येत नाहीत, व्यवस्थित चांगल्या तळून निघतात. आणि वरनं कलर थोडा चेंज झाल्याशिवाय पलटायच्या नाहीत त्याला, खालून चांगल्या भाजतात मग. चला तर आता पलटून घेऊया. गॅसची फ्लेम कमीच ठेवायची. हे पहा गोल्डन कलर आलेला आहे. कमी गॅसवर तळायचे. पहा किती छान आलेले आहे. आता तेल नितळवून काढून घेऊया. छान कलर येतो, कमीच गॅस ठेवायचा. व्यवस्थित कलर आला की मग काढायच्या, म्हणजे फोडी येत नाहीत आणि व्यवस्थित तळून निघतात. आता दुसरे टाकून घेऊया. गॅसची फ्लेम कमीच ठेवायची, नाहीतर वाढवचीला मग व्यवस्थित तळून निघत नाहीत. हे आता घालून घेऊया.
टाकले आहेत आणि वरून कलर चेंज झाल्याशिवाय पलटायचे नाहीत. हे पहा, हे क्रिस्पी छान तळून घेतलेले आहेत, गोल्डन कलर आलेला आहे. तेल नितळवून काढून घ्यायच्या व्यवस्थित. कलर पहा किती छान आलेला आहे. तर मी आता सर्व तळून घेते अशाच. पहा, मी सर्व तळून घेतलेले आहेत. खूप छान बनतात आणि कमी गॅसवरच बनवायच्या म्हणजे खूप छान बनतात. आणि माझी रेसिपी आवडल्यास नक्की लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. नक्की रेसिपी करून पहा. धन्यवाद.